जपानच्या एका खाजगी कंपनीचा अंतराळात रॉकेट पाठवण्यात प्रयत्न फसलाय. एका खाजगी कंपनीचा रॉकेट लॉन्च केल्यानंतर अवघ्या काही सेकंदातच हवेत स्फोट झालाय. या स्फोटाचा व्हिडिओ देखील समोर आलाय. जपानचं खाजगी क्षेत्रातील पहिलं रॉकेट टेक ऑफ केल्यानंतर काही क्षणातच कोसळलंय. एका खाजगी कंपनीच्या वतीनं या पहिल्या रॉकेटचं प्रक्षेपण करण्यात आलं होतं. मात्र रॉकेटचं प्रक्षेपण केल्यानंतर त्याचा लगेच स्फोट झालाय. संपूर्ण प्रकार पाहूया, त्याआधी H P N Marathi न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. या स्फोटानंतर परिसरात धुराचे लोट पसरल्याचं पाहायला मिळालं. यानंतर येथे लागलेली आग नियंत्रणात आणण्यासाठी तेथे पाणी टाकण्यात आल्याचं देखील पाहायला मिळालं. हे रॉकेट टोकियोमधील स्टार्टअप कंपनी स्पेस वनचं होतं. मात्र कंपनीने अद्याप याबद्दल कोणतीही प्रतिक्रिया देण्यात आलेली नाही. स्पेस वन कंपनी जर या रॉकेटच्या माध्यमातून सॅटेलाइट यशस्वीरित्या अंतराळात पाठवू शकली असती तर तीही कामगिरी करणारी पहिली खाजगी जपानी कंपनी ठरली असती. मात्र त्यांचं हे ध्येय पूर्ण होऊ शकलं नाही. या दुर्घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती viral होतोय. जपानी मीडियानुसार या रॉकेटच्या प्रक्षेपणाला अनेकदा टाळण्यात आलं होतं.